नमस्कार मंडळी, मी जितेंद्र फनाडे आणि स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, महाराष्ट्र आणि महाराष्ट्र म्हणजेच निसर्ग सौंदर्याने नटलेला प्रदेश आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्याला लाभलेले आपल्या छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले असोत, घाटवाटा असोत आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगा असोत, आपण सगळ्याचा आनंद घेतला पाहिजे. तर मित्रांनो, मी माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्हाला धार्मिक स्थळं, महाराजांचे गडकिल्ले, प्राचीन मंदिरं हे दाखवत असतो. परंतु आपण आजचा ब्लॉग थोडा वेगळा करतोय आणि आज मी फक्त निसर्गरम्य वातावरण तुम्हाला दाखवतोय आणि या निसर्गरम्य वातावरणाचा मी जसा आनंद घेईल तो तुमच्यासोबत शेअर करतोय. आणि आता मी आहे माहुली किल्ल्याच्या पायथ्यापाशी. इथून वर 2 ते 3 तासाचा ट्रेक केल्यावर आपल्याला माहुली किल्ला बघायला भेटतो. आणि मित्रांनो, मी पुढचा ब्लॉग सुद्धा माहुली किल्ल्याचाच बनवणार आहे आणि आज आपण निसर्गाचा मनमुराद असा आनंद घेतोय आणि तो आनंद मी तुमच्यासोबत शेअर करतोय. तर ब्लॉगला कंटिन्यू करा आणि कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
मित्रांनो, सह्याद्रीच्या कुशीत किल्ले माहुलीच्या पायथ्याशी असलेली महादेवाची भव्य मूर्ती आपण पाहत असाल. ही खूपच सुंदर दिसत असून समोरच महादेवाचं मंदिर आहे. आणि मित्रांनो, मंदिरात आपल्याला गणपती बाप्पाचं, महादेवाचं आणि कालभैरवाचं दर्शन होतं. आणि इथून थोडं पुढे किल्ल्याच्या दिशेने आल्यावर शिवकालीन गणपती मंदिर पाहायला मिळतं. हे एक प्राचीन मोठं असं शिवलिंग आहे आणि मित्रांनो, हे एक प्राचीन गणपती मंदिर आहे. किल्ले माहुलीच्या पायथ्याशी खूपच निसर्गरम्य वातावरण बघायला मिळतं आणि आज आपण इथले संपूर्ण निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेणार आहोत. किल्ल्याच्या दिशेने वर जात असताना तुम्हाला रस्त्याच्या बाजूला सगळीकडे हिरवळ दिसत असेल. खूपच वन्य परिसर आहे आणि इथला निसर्गरम्य परिसर मनाला भुरळ घालणार आहे. मंडळी, तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत जर कधी कुठे लांब जायला जमत नसेल तर इथे एकदा नक्की या. खूप सुंदर परिसर आणि इथलं वातावरण तुम्हाला सुद्धा अनुभवायला मिळेल. आणि इकडे दोन वाटा आहेत. ही उजवीकडे जाणारी वाट थेट किल्ल्यावर घेऊन जाते आणि थोडं पुढं गेल्यावर भारंगी नदी आहे आणि तिच्यावर लाकडी पूलसुद्धा आहे आणि ते आपलं मन मोहन घेत असतं. पावसाळ्यात धबधबे अगदी निखळ कोसळत असतात. मित्रांनो, लवकरच आपला माहुली किल्ल्याचा ब्लॉगसुद्धा येतोय, तर त्यामध्ये मी तुम्हाला सर्वांना माहुली किल्ल्याबाबत सर्व माहिती सांगण्याचा नक्की प्रयत्न करेल.
इकडे तुम्ही बघत असाल तर एक छोटं गार्डन आहे आणि त्यामध्ये मनोरंजनासाठी भरपूर अशा प्रकारच्या गोष्टी आहेत, आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. आणि जर मंडळी आपण कधी आपल्या कुटुंबासमवेत संध्याकाळी आले आपल्या लहान मुलांसोबत तर इथे भरभरून असा आनंद भेटेल.
तर मंडळी इथे बघू शकता, हे जे आपले मित्र दिसत आहेत हे कल्याणवरून आलेले आहेत आणि मला वाटतं साधारण 10 वाजता ते किल्ल्यावर गेले होते आणि आता खाली उतरून त्यांना लागलेली भूक, तर भूक लागल्यामुळे त्यांनी आता मॅगीचा बेत केला आहे आणि इथेच आपला ग्राउंडपाशी म्हणजे पायथ्यापाशीच त्यांनी मॅगी बनवायला सुरुवात केली आहे. तर निसर्गामधला तोच एक आनंद असतो मित्रांनो आणि हा आनंद खरंच खूप वेगळा असतो.
आणि त्यांना मी सांगितलं सुद्धा की मित्रांनो, तुम्ही इथे आनंद जरूर घ्या, पण जो काही कचरा होईल तो बाजूच्या डस्टबिनमध्ये नक्की टाका, जेणेकरून आपल्या गडकिल्ल्यांचं पावित्र्य आपण नाही तर कोण राखेल. आम्हाला आज इकडे आल्यावर खरंच खूपच भारी वाटत आहे. आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात सुखदुःख हे येतच राहतात, मग आपणच ठरवायचं असतं की दुःखी व्हायचं की या निसर्गाचा आनंद घ्यायचा. खरं सांगू मित्रांनो, मुळात आपण उगाचच आपलं पूर्ण आयुष्य असा एकच विचार करतो की मी पुढे असं करेल, मी पुढे सेटल होईल, मग घेऊ सगळा आनंद, नंतर देऊ सर्वांना वेळ. तर तो आपला भ्रम आहे. आपण आपल्या या जीवनावर खूप प्रेम करायला पाहिजे. फक्त चुकीच्या मार्गाला न लागता चांगल्या गोष्टींचं बीज आपल्यात रुजवायला पाहिजे.
तर मंडळी आम्हाला सुद्धा आता खूपच भूक लागलेली आहे, कारण पायथ्यापाशीच भरपूर काही बघण्याची ठिकाणं आहेत. गणपती मंदिर असो, महादेवाचं मंदिर असो, मागे आपण बघितलं असेल की आपल्याला गार्डन बघायला भेटला आणि आता आम्हाला पण भूक लागले. घरूनच डबा घेऊन आलेलो, भाकरी आणि काहीतरी भाजी असेल. तर सोबत आहे किशोर डोळे, हा माझ्या मावशीचा मुलगा आहे आणि ह्याचासुद्धा आपल्याला यूट्यूब चॅनल बनवायचा आहे आणि त्याचा पहिला ब्लॉग आपण इथे सुद्धा बनवणार आहे आणि त्याचं नाव असणार आहे किशोर डोळे ब्लॉग्स. तुम्ही सर्वांनी त्याला सपोर्ट करणं गरजेचं आहे. आपल्या मराठी माणसाने आपल्या मराठी माणसांना सपोर्ट करणं गरजेचं आहे, तरच आपली मराठी माणसं पुढे जातील आणि आपण एकमेकांना सपोर्ट करूया. आणि मंडळी, निसर्गाच्या सानिध्यात जो जेवणाचा आनंद असतो तो खूप मोठा असतो, कारण 5 स्टार हॉटेलमध्ये जेव्हा आपण जेवण करतो ती फिलिंग काहीच नाही याच्या पुढं. आणि इथे असलेली चटणी भाकरसुद्धा आपल्याला गोड लागते. आणि आम्ही काय आज एवढं स्पेशल जेवण नाही आणलेलं, परंतु तो आनंद खूप वेगळा आहे. तर आता आम्ही इथे जेवण करून घेतो.
दुःख नसेल तर सुखाची किंमत तरी काय हो. म्हणून जसं जमेल तसं आपण आपल्या माणसांना वेळ द्यायला पाहिजे. करिअर तर बनवत राहा, पण ते करत असताना थोडं या निसर्गाचा आनंद पण घेत चला. एकदा का वय निघून गेलं की मग नंतर असं नको वाटायला की भरपूर काही बघायचं राहून गेलं.
तर चला मित्रांनो, आज या प्रसन्न वातावरणात खूपच भारी वाटलं. आता आम्ही निघतोय घरी जाण्यासाठी. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपण टाकत असतो.